नमस्कार वृद्धी बॉई स्टोरी मध्ये आपलं स्वागत आहे नात्यातील मर्यादा नमस्कार मित्रांनो आज आपण अशी एक स्टोरी बघणार आहोत ज्या आपल्या जगण्या जाण्याचा दृष्टिकोन बदलून टाकतो बस, बस निघणारच होती तेवढा एक ओळखीचा चेहरा असा समोर आला संपूर्ण बस भरली होती बसायला जागाच नव्हती आयुष्य पण काय आहे ना केव्हा केव्हा अशा गोष्टी घडवून आणतात की आपल्याला त्या माहीतच नसतं संपूर्ण बस भरली होती म्हणून पाठीमागची सीट मोकळी होती म्हणून मी त्या जागेवर जाऊन बसते थोड्या वेळाने समोरून ओळखीची अशी एक व्यक्ती आली आणि ती येऊन शेजारी गप्पत बसली ती ती व्यक्ती दुसरी कोणी नव्हती हो तिचा लग्न अगोदरचा प्रियकर होता पण त्याने तिला ओळखलंच नव्हतं कारण तिचं चा लग्न झाल्यामुळे ती साडीमध्ये होती तो खिशातून चष्मा काढतो आणि मोबाईल बघत असतो ती त्याच्याकडे बघतच असते अजून सुद्धा तो तसाच होता पहिल्यासारखा त्याला चष्मा लागला होता व त्याचे केस एक सुद्धा पिकलेला पिकलेले नव्हते थोडीशी मोठी झाली आहे म्हणून त्याने मला ओळखलं नसेल असं तिला वाटलं ती खूप उदास होती तिला वाईट वाटत की ज्याच्यावर आपण एवढं मनापासून प्रेम केलं आतापर्यंत ज्याला विसरूही शकले नाही त्याच्या आठवणीने आजही माझे डोळे भरून येतात पण त्याने मला ओळखलंच नाही मान्य आहे की त्याचेही लग्न झाले आहे आणि माझेही लग्न झाले आहे म्हणून कोणी असं लगेच कुणाला विसरून जात का त्याला माझी आठवण येत नसेल का असे अनेक प्रश्न तिच्या मनात येतात बराच वेळ झाला तरी त्याचं लक्ष तिच्याकडे जातच नाही तिच्या डोळ्यासमोरून जुने आठवणी ताज्या होतात दोघे जण एका कॉलेजच्या फंक्शन मध्ये अशा प्रकारे भेटले की दोघांची एकमेकांना धडक झाल्यामुळे खूप भांडण झाले होते दोघीजण एकमेकांचे पक्के दुश्मन झाले होते जेव्हा जेव्हा कॉलेजमध्ये फंक्शन असायचे तेव्हा तर आणखी जास्त भांडणं व्हायची असे बरेच दिवस जात फंक्शन जवळ येते दोघे पण डान्समध्ये भाग घेतात तिला त्याला काहीही करून डान्समध्ये हरवायचं असतं म्हणून जोराची प्रॅक्टिस तिची ती चालू असते तर दुसरीकडे त्याला तिचे सर्वांसमोर हस करायचे असते म्हणून तो तिला डान्स करताना स्टेजवर पाय घसरून पडण्याची तयारी करतो सरती शेवटी अॅन्युअल फंक्शनचा दिवस येतो फंक्शन चालू होते प्रत्येक जण आपली बेग वेगवेगळी अदाकारी सादर करतात तिचा डान्स सुरू होता अतिशय सुंदर डान्स ती करत होती तो पाठीमागून हळूच येतो आणि तिच्या पायांमध्ये कॉईन टाकतो कॉइनवरून तिचा पाय घसरून ती स्टेजवर पडते सगळेजण तिला हसू लागतात तिला खूप वाईट वाटते आणि ती रडत रडत रागाने तिथून निघून जाते पण त्याला खूप मजा येते दोन तीन दिवस होतात पण ती कॉलेजलाच येत नाही त्याला हे लक्षात येते की कॉलेजला येतच नाही म्हणून त्याला खूप वाईट वाटते की आपल्यामुळे तिचं नुकसान होत आहे तो तिच्या घरचा पत्ता तिच्या मैत्रिणींना विचारून घरी जातो आणि तिला सॉरी बोलतो त्यानंतर दोघांमध्ये खूप चांगली मैत्री होते दोघे मिळून कॉलेजमध्ये धमाल करायची दोघांना समजतच नाही की केव्हा ते एकमेकांच्या प्रेमात पड दोघांचे एकमेकांवर खूप प्रेम होते एक दिवस कॉलेज सुटल्यावर दोघे पण भेटतात आणि आपले प्रेम व्यक्त करतात असेच बरेच दिवस जातात आणि एक दिवस त्याचा फोन येतो मला माफ कर माझं लग्न ठरलंय मी तुझ्यासोबत लग्न नाही करू शकत असं बोलून तो फोन ठेवतो बस थांबते आणि ती आठवणींतून मधून बाहेर येते अजूनही त्याचं मो लक्ष मोबाईलमध्येच होतं त्याने तिला पाहिलंच नव्हते तिचा स्टॉप असल्यामुळे ती बसमधून उतरण्यासाठी त्याला थोडं बाजूला होता का मला जायचे आहे म्हणून बोलते ओळखीचा आवाज कानावर पडताच तो तिच्याकडे बघतो तर काय तो तिला लगेच ओळखतो तेवढ्यात ती बसमधून उतरते तो पण आपल्याला पुढे जायचे आहे हे विसरून तिच्यासोबत उतरतो आणि तो तिला भेटतो तिला बघून त्याचे डोळे भरून येतात विचारतो कशी आहेस ती बोलते कुठे होतास इतकी वर्ष तुला एकदाही माझी आठवण नाही आधी का खेळलास माझ्या भावनांशी तुला काहीच कसं वाटलं नाही माझ्या भावनांशी खेळताना असं नातं तोडून कधी तुटतं का तुला जर दुसरी मुलगी आवडत होती तर तू माझ्याशी प्रेमाचं नाटकच का केलंस तो बोलतो माझा नाईलाच होता म्हणून भी मी दुसऱ्या मुलीशी लग्न केलं पण खरं प्रेम मी तर तुझ्यावरच केलं आणि अजूनही तुझ्यावरच करतो ती बोलते नाईलाज म्हणून काय झालं होतं तो बोलतो माझा नाईलाज होता माझ्या वडिलांनी त्यांच्या मित्राला वचन दिलं होतं की त्यांच्या मुलीसोबत माझे लग्न होईल आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की मी तिच्याशी लग्न करावं म्हणून त्यांनी माझ्याकडून वचन घेतलं होतं त्यासाठी म्हणून मी तिच्याशी लग्न केलं तुझं कुणाशी लग्न झालं आहे तू सुखी आहेस ना ती बोलते तुझ्या फोन नंतर तू कधीच परत भेटला नाहीस तुझी खूप वाट पाहिली माझं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर वडिलांनी माझं सुद्धा लग्न करून दिलं दोघांमध्ये बऱ्याच वेळ खूप गप्पा चालत त्याच्या हातात अजूनही तिने दिलेला तांब्याचा कडा हातातच होता तो बोलतो दररोज हे कड मला तुझी आठवण करून देतो ती बोलते तुला माझी एवढी आठवण येते तर तू मला भेटला का नाहीस तो बोलतो तुझं आता तुझं असं आयुष्य आहे आणि मला माझं आयुष्य आहे मला तुला डिस्टर्ब करायचं नव्हतं म्हणून नाही भेटले जीवनातील असा एक क्षण होता तो की ती मरेपर्यंत विसरू शकत नाही तो तिला सुरक्षित घरापर्यंत बाहेरूनच सोडून जातो परत त्या दोघांमध्ये कधीच बोलणं होत नाही कारण त्या दोघांनी एकमेकांचा नंबर घेतलाच नव्हता आजही तिला त्याची आठवण येते त्याच्या आठवणीत तिचे आजही डोळे भरून येतात मित्रांनो कशी वाटली तुम्हाला आजची ही कहाणी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका भेटूया पुढच्या कहाणीमध्ये तोपर्यंत धन्यवाद